Encounter philosophy is a criminal philosophy. Supreme कोर्टानं ही टिप्पणी केलेली आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळात जी नव्याण्णव एन्काउंटर झाली आणि सुमारे एकशे पस्तीस लोकांचा त्यात मृत्यू झाला, त्या संदर्भातला जो खटला झाला होता, ज्यामध्ये People Union of Civil Liberties विरुद्ध महाराष्ट्र शासन अशा दोन पार्टीज म्हणजे पक्ष होते, त्यांच्यातल्या या प्रकरणासंदर्भातल्या ऑर्डरमध्ये हे सुप्रीम कोर्टाचं वाक्य आहे. Encounter philosophy is a criminal philosophy. म्हणजेच एन्काउंटर ज्याला विधिबाह्य, न्यायबाह्य गुन्हेगारांचा मृत्यू घडणे किंवा गुन्हेगारांना मारणे अशा प्रकारचा विचार करणं ही गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, गुन्हेगारी विचार आहे, अशा प्रकारची टिप्पणी माननीय सर्वोच्च न्यायालय करत आहे. नमस्कार, मी Prasanna Joshi, बायोस्कोप मराठीच्या या ओपिनियन पीसमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अक्षय शिंदे म्हणजे बदलापूर अल्पवयीन शालेय मुलीच्या अत्याचार प्रकरणामध्ये जो प्रमुख आरोपी होता त्याचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्याची बातमी आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे. हे एन्काउंटर करण्यामागे त्याला घेऊन जात असताना त्याने पोलिसांशी झटापट केली, शस्त्र काढून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यात स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या, ज्यात त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणामध्ये एक पोलीस अधिकारी जखमी सुद्धा, ज्यांच्यावरती उपचार सुरू आहेत, अशी अधिकृत माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. सध्या हे एक अधिकृत शासकीय स्टेटमेंट असल्यामुळे आपल्याला ते स्वीकारायला हवं, कारण ती एक अधिकृत माहिती आहे. त्यामुळे हे एन्काउंटर जरी असलं तरी सुद्धा ते सेल्फ डिफेन्ससाठी पोलिसांनी केलेला हस्तक्षेप आहे आणि त्यात त्याचा मृत्यू झालेला आहे आणि त्यामुळे स्वतःचा जीव वाचवण्याचा पोलिसांनाच काय सर्वांनाच घटनेनं आधार दिलेला आहे आणि ते तत्व सेल्फ डिफेन्सचं, स्वसंरक्षणाचं सगळ्यांना लागू होतं, पोलिसांना अर्थातच लागू होतं. हे होत असताना मात्र जे प्रश्न विरोधी पक्ष उपस्थित करतोय, ज्यामध्ये अक्षय शिंदे याची शारीरिक प्रकृती, पोलिसांनी भरलेल्या गाडीतून जात असताना अशी झटापट करू शकण्याची त्याच्या कृतीची शक्यता, पोलिसांनी त्याचे हातपाय बांधले होते की नव्हते, जर का तो एवढा धोकादायक इसम होता तर त्याच्या संदर्भात नेमकं काय चाललं होतं आणि प्रत्यक्षात कोण किती जखमी झालं, या सगळ्या बाबतीतले प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत आणि या एन्काउंटरच्या बाबतीत संशयाचं धोकं तयार झालेलं आहे. हे संशयाचं धोकं तयार होण्यामागे आणखी काही कारण आहेत. मी अगदी सुरुवातीला ज्याचा उल्लेख केला त्या एकोणीसशे पंच्याण्णव ते एकोणीसशे सत्त्याण्णव या काळामध्ये झालेल्या एन्काउंटरच्या बाबतीत नंतर खटला उभा राहिला, सुप्रीम कोर्टानं त्या बाबतीत खरमरीत टीका टिप्पणी सुद्धा केली. इतकंच काय, अगदी प्रदीप शर्मा जे एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळखले जायचे त्यांना सुद्धा एका अशाच प्रकरणामध्ये आजीवन कारावासाची शिक्षा माननीय उच्च न्यायालयानं ठोठावली किंवा ती अपहेल्ड केली. हे सगळे दाखले पाहत असताना आपल्याला लक्षात येईल की न्यायालयानं कधीही एन्काउंटर हे अधिकृतरित्या मान्य केलेले नाहीत. एन्काउंटर हा तसाही अधिकृत मार्ग म्हणून नाहीये किंवा कोणताही असा एन्काउंटर करण्याचा अधिकार पोलिसांना नसून अतिशय खास परिस्थितींमध्ये पोलिसांच्या स्वतःच्या संरक्षणासाठी, गुन्हेगाराला गुन्हा करण्यापासून परावृत्त करण्यासाठी, गुन्हेगाराला पकडण्यासाठी अशा न्यायिक प्रक्रियेच्या क्रिया करत असताना अत्यंत आवश्यक पडल्यास पहिल्यांदा जखमी करणं आणि स्वसंरक्षणाची वेळ आली असेल तर गोळीबार करणं किंवा ज्याला गंभीर इजा पोहोचवणं असे काही अधिकार अपवाद मान्य करण्यात आलेले आहेत. हा कायदेशीर भाग आहे ज्याबद्दलची माहिती आपण घेऊ शकता. या सगळ्या पार्श्वभूमीवर पाहता अक्षय शिंदे प्रकरणाकडे बघताना हे सगळे दाखले बघावे लागतात. हे एन्काउंटर नाही असा या व्हिडिओचा म्हणण्याचा उद्देश नाही. मी आधीच म्हणालेलो आहे की शासनाचं, पोलिसांचं, माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं म्हणणं आपण अधिकृतरित्या मान्य करतो. ते एक अधिकृत स्टेटमेंट आहे. प्रश्न असा आहे की समाजाच्या काही घटकांकडून, एका सेक्शनकडून सोशल मीडियावर आणि अन्य ठिकाणी जे काही अभिनंदन केलं जात आहे सरकारचं, पोलिसांचं, न्याय झाला, या सगळ्या प्रवृत्तीच्या बाबतीतला हा व्हिडिओ हे अतिशय स्पष्टपणे इकडे सांगणं गरजेचं आहे. त्याचं कारण असं की आजच्या सगळ्याच इन्स्टंट प्रसिद्धी, इन्स्टंट ओपिनियन बनवायचं, इन्स्टंट नूडल अशा काळामध्ये न्याय प्रक्रिया नावाचा गंभीर प्रकार हा इन्स्टंटमध्ये येऊ नये किंवा तसा इन्स्टंट घडवला जावा असं वाटू नये, यासाठी हा व्हिडिओ आहे, हे सांगण्याचा प्रयत्न आहे. तेलंगणामधल्या हैदराबादमध्ये एका काही मुलींबद्दल झालेल्या अशाच अत्याचारांच्या बाबतीत असंच एन्काउंटर झालं होतं आणि त्यानंतर त्या पोलिसांचं ज्या प्रकारे स्वागत करण्यात आलं त्याही बाबतीत समाजसेवा कार्यकर्ते, मानवाधिकार कार्यकर्ते या सगळ्यांनी चिंता व्यक्त केली. त्याचं कारण असे गुन्हेगार, या गुन्हेगारांना मारण्यासाठी पोलीस असा साधा सुद्धा विषय नसून त्यासाठीचे कायदे आहेत, प्रक्रिया आहेत आणि त्याद्वारे त्यांना शिक्षा होऊ शकते. मला स्वतःच इकडे एक छोटंसं म्हणणं मला मांडायचं आहे. दिल्ली निर्भया बलात्कार प्रकरणामध्ये सगळ्यांना शिक्षा झाली, मात्र एकाला अल्पवयीन असल्यामुळे त्याला पूर्ण क्षमतेची जी शिक्षा जी एक ॲडल्टला द्यावी लागते तशी मिळाली नाही आणि तो त्यातून सुटला तशा शिक्षेतून, याची मला आजही वेदना आहे. महिलांबद्दलचे बलात्कार असतील, नृशंस हत्याकांड असतील, अत्याचार असतील, या सगळ्या बाबतीत तुमच्या मनात जितका राग असतो आणि जे जे काही करावं असं वाटतं तशाच भावना माझ्याही मनात एक नागरिक म्हणून येतात. प्रश्न असा आहे की ते व्हावं, मग ते पोलिसांनी करावं अशी जेव्हा आपण अपेक्षा बाळगतो त्यावेळी ती घटना तेवढ्या पुरता राहत नाही. कदाचित धरून चालूया की असे कुठलेही प्रकार असतील त्यामधल्या गुन्हेगाराला असा इन्स्टंट शिक्षा दिली आणि न्याय मिळवला असा जर का आपल्याला फील येत असेल पण उद्या असेच निरपराध मारले गेले तर आपण काय करणार आहोत? सगळेच पोलीस चांगले नाहीत असा दावा तर पोलीस यंत्रणाही करणार नाही. मग आपण काय करणार आहोत? इथे एका चित्रपटाचा एक छोटा संदर्भ दिला पाहिजे. अभिजित पानसे मनसेच्या नेत्यांनी अतिशय छान चित्रपट बनवलेला, जरूर सगळ्यांनी बघितला पाहिजे. रेगे नावाचा काही वर्षांपूर्वी बनवला होता. त्यामधला तो मुलगा वाईट संगतीत येतो, गुंड गुन्हेगारी गुंडेगार गुंडगिरींच्या गुंडांच्या वातावरणात येतो. सगळी फिल्म होऊन जाते आणि नंतर हा चांगल्या मध्यमवर्गीय सुशिक्षित घरातला मुलगा, त्याला पोलीस महेश मांजरेकरांनी पोलिसाची अतिशय उत्तम भूमिका केलेली आहे. ते म्हणतात, जा तू वेडे वेड्यासारखं काहीतरी नको त्या लोकांच्या नादी लागला, चल जा, निघून जा, पळून जा. ते जात असताना त्याचे जे सबऑर्डिनेट अधिकारी असतात महेश मांजरेकरांचे दाखवलेले, ते त्यांना म्हणतात, साहेब तुम्ही आतापर्यंत नव्याण्णव लोकांना मारलं, एका दरवेळी तुमचा नेहमी नर्वस नाईन्टी नाईनचा प्रॉब्लेम झालेला आहे, दरवेळी तुम्ही तुमचा शतक मात्र हुकतं. असं म्हणून मांजरेकर बंदूक काढतात आणि तिथे ती फिल्म संपते आणि अचानक तो फक्त फोटो दिसतो त्या मुलाचा, फोटो फ्रेमचा फोटो दिसतो. एन्काउंटर हे प्रकरण जोपर्यंत तुमच्या अंगाशी येत नाही, निरपराधांपर्यंत ते जात नाही, तोपर्यंत आपल्याला त्याचं कौतुक वाटतं, कारण गुन्हेगार मारला गेला, पटकन मारला गेला, नकोही कायदेशीर प्रक्रिया असं वाटायची शक्यता असते. नागपूरचं अक्कू यादव प्रकरण सुद्धा आहे, त्यामध्ये त्या महिलांचा, त्या झोपडपट्टीतल्या लोकांचा राग समजण्यासारखा आहे. पण असं असलं तरी सुद्धा अशा प्रकारे त्या माणसाला मारता येणं, मारलं जाणं आणि त्याला मान्यता मिळणं, असं जर का मान्य करायचं म्हटलं तर कोणी कोणी कायदा हातात घ्यायचा? रस्त्यावरती गाडी ठोकल्यानंतर कायदा हातात का नाही घ्यायचा? कोणीतरी खंडणी मागितल्यानंतर त्याला मारायचं नाही हा कायदा हातात का नाही घ्यायचा? कोणी कोणाला तरी फसवलं म्हणून मारायचं नाही हा कायदा कोणी हातात का नाही घ्यायचा? असे अनेक प्रश्न उपस्थित राहतील. आणि त्यानंतर अशा घटनांचं उदात्तीकरण करू गेल्यास असा कायदा हातात घेण्यात काहीही चूक नाही असं एक भासमान सत्य तयार होतं, पोस्ट ट्रुथ, की काही हरकत नाहीये, संपवून टाका, धडा शिकवा यांना त्यांना. असं म्हणणं जरी सोपं असलं तरी त्यांनी जी प्रवृत्ती तयार होते, to kill monsters, to kill monsters we create monsters, राक्षसांना मारण्यासाठी राक्षस बनाय बनता कामा नये, ती प्रवृत्ती उपजू देता कामा नये. अशा कोणत्याही अपवादात्मक परिस्थितीमध्ये गुन्हेगाराला मारलं गेल्यास त्याच्या बाबतीत काहीच म्हणणं नाही, मात्र त्याचं उदात्तीकरण करत आता सरळ एन्काउंटर करून टाका अशा प्रकारची भाषा जर का सर्वसामान्य बोलू लागले तर एक कायदा हातात घेण्याची प्रवृत्तीचा धरबंद कुठे उरणार नाही. आणि म्हणून अक्षय शिंदे प्रकरणात जे मोठ्या प्रमाणातल्या लोकांना समाधान वाटतंय, मारलं गेलं ते बरं झालं असं वाटतंय, त्या बाबतीत ही चिंता व्यक्त करावीशी वाटते. जर का गुन्हा झालेला आहे त्यासाठी आपल्याकडे उत्तम कायदे आहेत, ते कायद्यांचं काटेकोर पालन झालं पाहिजे, ती प्रक्रिया वेगानं झाली पाहिजे, यासाठी आपला सगळ्यांचा आग्रह असला पाहिजे.
आणि ती गंभीर शिक्षाही झाली पाहिजे यासाठी आग्रह असला पाहिजे. पण म्हणून त्या कायद्याच्या सगळ्या प्रक्रियेला सरपास करून, बायपास करून सरळ त्या व्यक्तीला, कोणताही असो, अक्षय शिंदे असो किंवा अन्य कोणी असो, यांना मारा, मारून टाका किंवा संपवला तर बरं होईल, इन्स्टंट न्याय, ही प्रवृत्ती चुकीची आहे. आणि मग जर का बलात्कार किंवा खून का बदला खून असेल तर मग या टप्प्याने इतर जे सगळे गुन्हे आहेत त्या तुलनेमध्ये त्या त्या आरोपीला तशा तशा शिक्षा करायच्या का, असा आपला इंडियन सिटीजन्स पिनल कोड वेगळा बनवायचा का, हा पण विचार केला पाहिजे. मग बलात्कार केला, खून केला तर संपवून टाका एन्काउंटर करून, मग चोरी केली तर मग आणखी काहीतरी, दरोडा घातला तर आणखी काहीतरी, दंगल झाली तर आणखी काहीतरी, असं आपल्याला करायचं आहे का? आणि कृपा करून हेही लक्षात घ्या, एक अतिशय वेगळा मुद्दा जो या सगळ्या या सगळ्या प्रकरणात पुढे आलेला नाही आणि मी भारतातल्या अशा घटनांचा जो काही थोडाफार अभ्यास करतोय, अशा लोकांवरती पोर्नोग्राफी, लैंगिक प्रक्षोभक कंटेंटचा जो परिणाम होतोय आणि त्यातून त्यांची पुरेशी संस्कारित न झालेली बुद्धी जी काही नासवली जाते आणि त्यातून ती माणसं अशा वासनाचे हैवान बनतात, याचा हा पोर्नोग्राफीच्या मुद्द्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. प्रश्न अक्षय शिंदेचा नाहीये. अशी प्रचंड संख्येनं तरुणाई, लोक, कोणत्याही वयोगटातले पुरुष जे नासवले गेलेले त्यांची बुद्धी अशा प्रचंड प्रमाणातल्या येणाऱ्या कंटेंटमुळे, त्याबद्दल आपण बघणार आहोत का? तो कंटेंट बघितला गेला. पश्चिम बंगालमध्ये सुद्धा जी घटना आता झाली होती त्याच्यातल्या त्या आरोपीच्या मोबाईलवरती भरलेलं होतं, पोर्न कंटेंटने भरला होता मोबाईल. हा कंटेंट ते बनवणार आहे, त्याची इकोसिस्टीम, यांचा काहीच दोष नाहीये यामध्ये. ज्या माणसाला हा कंटेंट कसा पचवायचा ते माहित नाहीये, त्याला त्या प्रत्यक्ष कृत्याच्या कडेलोटापर्यंत आणणाऱ्या कंटेंटचा काहीच दोष नाहीये, याकडे सुद्धा लक्षात ठेवा. नुकत्याच काही घटना मुंबई महाराष्ट्रात पाहायला मिळालेल्या आहेत, ज्यामध्ये कदाचित भारतात माझा ठिकाण चुकत असेल पण नक्की घडलेल्या आहेत. सातवीत वय वर्ष किंवा सातवीत असलेल्या मुलाकडनं सातवीत असलेल्या मुलीवर मित्रांचा अत्याचार करण्यात आला आणि तिला तिचं काय चित्रीकरण करण्यात आलं आणि तिला कदाचित मारलं सुद्धा गेलं. सातवी. असं जर का होत असेल तर यांची बुद्धी कोण भ्रष्ट करताय हा प्रश्न सुद्धा आपण लक्षात ठेवूया. आणि मग जर का उद्या अशीच अल्पवयीन मुलं जर का तुमच्यापैकी कोणाची असतील आणि त्यांनी असंच कुठलं तरी नृशंस कृत्य केलं आणि नंतर इन्स्टंट न्यायाची भाषा करायला लागली तर तुम्हाला काय वाटेल याचाही विचार करा. मी जे बोलतोय ते काही जणांना पटणार नाही, हे बोलणारी माणसं कमी आहेत हे आणखी दुःख आहे, पण कोणीतरी बोलायला हवं, कोणीतरी ती भान जागृत करायला हवं, म्हणून ते सांगण्याचा मी प्रयत्न करतो. शेवट करताना आपल्या सगळ्यांना जी फिल्म आवडलेली आहे नाना पाटेकरांची अब तक छप्पन, तीच तिचं आठवण करून देतो तुम्हाला. अब तक छप्पन हा आकडा नाना पाटेकर जे पोलीस अधिकारी दाखवलेले आहेत साधू म्हणून, इन्स्पेक्टर साधू, त्यांनी केलेल्या छप्पन्न एन्काउंटर बद्दलचा तो शब्द आहे अब तक छप्पन्न.
पण त्या चित्रपटामध्ये जेव्हा नाना पाटेकर स्वतः गुन्हेगार ठरतात, त्यावेळी त्यांना एका इंटरनल पॉलिटिक्ससाठी त्यांचा जो पोलीस कमिशनर दाखवलाय, ज्याचं नाव सूचक दाखवलेलं आहे, एक दाक्षिणात्य अभिनेता, अतिशय उत्तम अभिनेता, तो नाना पाटेकरच्या जागी ज्याला नेमलेलं असतं त्या पोलिसाच्या करवी नाना पाटेकरचा, म्हणजे त्या पोलीस अधिकाऱ्याचा, साधूचा काटा काढण्यासाठी एन्काउंटर करायचा सल्ला देतो. सूचक साब का ऑर्डर आहे, तो सीन सुद्धा तुम्ही बघा अब तक छप्पन मध्ये. तेव्हा एन्काउंटर आणि अशा एक्स्ट्रा ज्युडिशियल किलिंग्ज, विधिबाह्य, विधी अमान्य, न्यायबाह्य हत्या करण्याचे परवाने हे कुणालाही देता कामा नयेत आणि त्याच्याबद्दलची सामाजिक मान्यता सुद्धा आपण नाकारली पाहिजे. इन्स्टंट नूडल किंवा इन्स्टंट किलिंग्स याचा निषेध झाला पाहिजे, कारण दोन्ही गोष्टी घातक आहेत. इन्स्टंट नूडल आणखी वेगळा विषय, पण त्याही आरोग्यासाठी चांगल्या गोष्टी नाहीच आहेत. त्या अशा इन्स्टंट गोष्टींपासून सावध राहा, काळजी घ्या आणि चुकीच्या गोष्टींचा पायंडा बनवू नका. धन्यवाद.